आज मात्र माझा पदार्थ बिघडला. तसं तर बिघडल्यानंतर तुमच्याशी मी शेअर का करेन, पण तरीसुद्धा मी शेअर करते, म्हणजे तुमच्याकडून त्या चुका होणार नाहीत. तर हा पदार्थ मी इतक्यांदा केलेला आहे, मुलांना इतका आवडतो, पण आज मात्र जेव्हा तुमच्यासोबत शेअर करत होते त्यावेळी काहीतरी गडबड झाली आणि तो पदार्थ बिघडला आहे. बिघडला म्हणजे अगदी म्हणजे तो खराब झालेला नाही आहे, 100% खाण्यालायकच आहे, उलट चवीला अजून भारी झाला आहे, पण एक लहानशी चूक झाली आणि पदार्थ बिघडला. काय बिघडला असेल हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणारच आहे आणि तुम्हाला एक अंदाज असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा. तर आज आपण करतोय चॉकलेट बनाना स्पॉन्ज केक. शिकायची रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करतोय रेसिपी समजलीच आहे, चॉकलेट बनाना केक. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर आपल्याला लागणार आहे 4 पिकलेली केळी, केळी पिकलेलीच घ्यायची, पाव कप साखर किंवा तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता, 4 टेबलस्पून साजूक तूप किंवा बटर, 1 चमचा व्हॅनिला इसेन्स आणि थोडेसे अक्रोड लागतील. त्याचबरोबर आपल्याला लागेल 2 कप गव्हाचं पीठ, पाव कप कोको पावडर, 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, थोडीशी दालचिनीची पावडर आणि अंदाजे 1.5 कप उकळून गार केलेलं दूध. आता हा केक आपण ओव्हनमध्ये करणार नाही, आपण करतोय कढईमध्ये. त्यासाठी इथं काय केलं आहे, मी मोठी कढई घेतली, ही माझी बेकिंगसाठीचीच कढई आहे. त्यामध्ये मीठ पसरवलं आणि त्यावर एक कढी ठेवलेली स्टेनलेस स्टीलची. गॅस करायचा चालू, याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि याला एक 5 मिनिटं मंद आचेवर असंच गरम होऊन द्यायचं. म्हणजे आपल्याला काय बेसिकली कढई प्रीहीट करून घ्यायची आहे, म्हणजे केक बॅटरला लगेच अशी पटकन उष्णता मिळायला सुरुवात झाली ना की केक अगदी छान बेक होतो. आणि जर तुम्ही अव्हनमध्ये करताय तर अव्हनसुद्धा 5 मिनिट आधी 180वर प्रीहीट करून घ्या. चला आता आपण कढई ठेवली आहे, मिश्रण करायला घेऊ. आता आपण याचं मिश्रण करायचं आहे. एक मोठा मिक्सिंग बोल घेतला आहे, त्यामध्ये ही चांगली पिकलेली केळी आहेत ती आपल्याला सोलून घ्यायची आहे. लक्षात घ्या, केळी चांगली पिकलेली असतील तर त्याच्यामध्ये गोडवा जास्त असतो आणि मग आपल्याला साखर कमी घालावी लागते. जर केळी एवढी गोडसर नसतील किंवा पिकलेली नसतील तर साखरेचं प्रमाण वाढवावं लागेल, म्हणजे तुम्ही साखर जास्त खायची असेल तर तसं करू शकता. तर केळी सोलून आपण या भांड्यामध्ये काढूया. तुम्ही केळाचं प्रमाण अजून थोडं वाढवलं तरी पण चालेल. आता काटे चमचा घेतला आहे, त्याने आपण केळी चांगली मॅश करून घ्यायची आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हवं तर चॉपरमधनं केळी काढू शकता, पण अशी पण चांगली मॅश होतात. तर केळी आपण मॅश करून घेतलेली आहेत. हे बघा छान मॅश झाली अगदी मिनिटभरातच. आता यामध्ये आपण घालायची पिठी साखर आणि हे तूप घेतलंय आपण, हे तूप घालूया आणि या सगळ्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच घालायचं आहे व्हॅनिला इसेन्स आणि याला पुन्हा चांगलं मिक्स करायचं आहे. एक मिनिटभर आपण याला फेटून घेऊ. तर हे बघा याला आपण छान फेटून घेतलंय, आपलं हे मिश्रण असं तयार झालंय. आता इकडे आपण एक गाळणी घेतली आहे, त्यावर आपल्याला घालायचं आहे गव्हाचं पीठ.
कोको पावडर, बेकिंग पावडर घालायची, खाण्याचा सोडा घालायचा, दालचिनीची पावडर घालायची आणि याला चाळून घ्यायचं. आता सगळे जिन्नस आपल्याला गाळणीने छान असे चाळून घ्यायचे. चाळून घेतलं की काय होतं, आधीच चांगले एकजीव होतात आणि मग मिसळताना त्रास होत नाही. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असे एकत्र पण टाकू शकता, पण चाळल्यानंतर एक केकला सगळीकडनं एकसारखा स्पॉन्ज येतो. आता हे सगळं चाळून घेतलं. आता याला आपल्याला स्पॅच्युलाने मिक्स करायचं आहे बरं का, म्हणजे विस्कर घेऊ नका, स्पॅच्युलाने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं दूध घालायचं आहे. आपण हे जे दूध घेतलं आहे, हे दूध किंवा कोणताही पदार्थ जो आपण केकला वापरतोय ते सगळं रूम टेम्परेचरला असलं पाहिजे. याच्यामध्ये जराही कुठेही गरम किंवा फ्रीजमधलं थंडगार काहीही नको. आता मी याला मिक्स करते आणि गरज लागेल तसं दूध घालणार आहे. तर दूध घालताना थोडं थोडं घालायचं, म्हणजे मग याच्यातल्या गुठळ्या व्यवस्थित मोडता येतात आणि अंदाज पण व्यवस्थित जमतो. याला मिक्स करूया. तर याला मी चांगलं मिक्स करून घेतलंय आणि आपलं हे मिश्रण तयार झालंय. आता लगेच याला बेक करायचंय. इथं मी केक टीन घेतलाय, त्याला खाली बटर पेपर लावलाय, तुम्ही तूप लावलं तरी चालेल. यामध्ये हे मिश्रण काढायचंय. हे मिश्रण घातलं, याला आता चांगलं टॅप करून घ्यायचं. आता आपण जे अक्रोड घेतलेत ना, हे यावर घालायचे. अक्रोडचे तुकडे करायचे, याच्याऐवजी तुम्ही काजूचे तुकडे घातले तरी चालतील. आणि हे बेक करण्यासाठी तयार आहे. यावर अक्रोड घातले, आता हे बेक करण्यासाठी तयार झाले. फक्त लक्षात घ्या, अवन किंवा जी काही कढई तुम्ही वापरताय ती आधीच प्रीहीट करायला ठेवायला हवी. चला आता याला बेक करूया. तर कढई पण आपली चांगली गरम झाली आहे, त्यामुळे सावकाश करा. याला काढून घेऊ. अलगद सावकाश याला कढईमध्ये ठेवायचं, याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला साधारण एक 40 मिनिटांसाठी बेक करायचं. म्हणजे तुमचा केक किती जाडीचा आहे याच्यावर त्याचं बेकिंग टाईम कमी जास्त होऊ शकतं. काय करा, आधी बेक करायला ठेवा. सुरुवातीचे 15 मिनिटं उघडून बघायचं नाही. गॅस एकदम कमी ठेवायचा, एकदम कमी ठेवा. 15 मिनिटं बेक होऊ द्या, त्याच्या आधी उघडू नका जरा पण. आणि 15 मिनिटांनी मग तुम्ही हळूहळू चेक करू शकता की केक बेक व्हायला अजून अंदाजे किती वेळ लागणार आहे. पण कमीत कमी 35 मिनिट लागतात, जास्तीत जास्त 50 मिनिट लागतात. केकची जाडी किती आहे त्यावर अवलंबून आहे. आता मी गॅस एकदम कमी करते आणि याला साधारण एक अर्धा तास ते 35 मिनिटं बेक करून घेणार आहे. अवनमध्ये करताय तर तिथं पण तुम्हाला सेम फॉलो करायचं आहे. अवनमध्ये जरा लवकर होईल, अर्ध्या तासामध्ये तयार होईल, तरी पण मध्ये मध्ये चेक करून घ्या. चला आता गॅस एकदम कमी करू आणि याला बेक करून घेऊ. तर जवळपास 50 मिनिट होत आलेली आहे, एकदम मंद आचेवर आपण याला ठेवलं होतं. चेक करूया. याच्यात टूथपिक रोवून बघूया. टूथपिक क्लीन येते, याचा अर्थ हे तयार झालेलं आहे. गॅस करायचा बंद. तर आपला केक पूर्ण गार झाला आहे, काढून घेऊया. तर केक तर आपला तयार झाला आहे, पण चूक कुठे झाली तर हा जो केक दिसतोय तो बघा असा मध्येच बसलाय आणि अगदी थोडा नाही बरं का, खूप खाली बसलेला आहे. याचं कारण सांगते, माझ्याकडनं काय चूक झाली की जेव्हा आपण कुठल्याही प्रकारचा केक करतो किंवा ढोकळा असेल ज्याला आपण स्टीम किंवा बेक करतो, त्यामध्ये जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर तो पदार्थ बेक व्हायला वेळ घेतो, कारण ते पाणी आटून जाणं गरजेचं असतं. मग ते बेक होऊन असेल किंवा स्टीम होऊन असेल.
तर त्यामुळं मग जेव्हा तुम्ही पाण्याचं दुधाचं प्रमाण जास्त घेता चुकून, तेव्हा मात्र केक बेक व्हायला वेळ घेतो आणि खाली बसतो. त्यामुळे जर प्रमाणात पाणी असेल तर केक टाईमवर पण बेक होतो आणि बसत नाही, असा छान फुगलेला राहतो. तर इथं जी चूक मी केली आहे ते तुम्ही करू नका. बाकी सगळं अगदी छान आहे, फक्त दुधाचं प्रमाण जास्त झालं आहे. कसं आहे, मला एक मीटिंग होती खूप महत्त्वाची, मला टाईम चुकवायला आवडत नाही, म्हणून मी जरा घाईघाई केले आणि असं झालं. तुम्ही ते चूक करू नका म्हणून मी हे आवर्जून सांगते. चला आता केक पूर्ण गार झालाय, काढून घेते. वा, काय मस्त केक तयार झालाय. रंग पण बघा किती मस्त आलेला आहे. तर केक बाहेर काढलाय, किती भारी झालाय माहिती आहे का, रंग खूप मस्त आलाय. शेवटी हा चॉकलेट बनाना केक आहे, त्यामुळे त्या चॉकलेटचा रंग आहे, केळ्याचा मस्त फ्लेवर आहे. केक जरी आपला थोडा बसला असला तरी 100% खाऊ शकतो, कारण संपूर्णपणे बेक झालेला आहे. केक बेक झालाय, कापून घेऊया. उलट चवीला अजून भारी झालाय, कापून घेऊया. वा, आणि हे घ्या आपला हा मस्त केक तयार झालाय. याचं टेक्स्चर बघा किती मस्त आलंय. वरून असा छान असा स्पॉन्ज आहे आणि आतून हलकासा सॉफ्ट. तर एकदम मस्त आतमध्ये जाळी असलेला तरीसुद्धा सॉफ्ट असा चॉकलेट बनाना sponge केक तयार झाला, ते सुद्धा गव्हाचं पीठ वापरून. इथं तुम्हाला पाहिजे तर याच प्रमाणामध्ये मैदा वापरू शकता. तसंच दुधाचं प्रमाण थोडंसं कमी घाला. जसं मी अगदी पूर्ण 1.5 कप दूध घातलं, त्यापेक्षा तुम्ही 2-3 चमचे दूध कमी घाला, म्हणजे केकमध्ये जास्त दुधाचा वापर होणार नाही आणि केक अगदी इथं बसला तसा बसणार नाही, अगदी छान फुलून येईल. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा. काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी कुकिंग.